हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता आज आहे बुधवार आणि आता संध्याकाळचं चार वाजलेलं आहे. चार वाजता ब्लॉगनं सुरू केलं आहे, कारण आज सकाळपासून खूप काम होतं, शेतातलं काम आणि घरातलं सगळं आवरावरी सगळं काम होतं, त्यामुळं सकाळपासून काही व्हिडिओ सुरू केलेला नाही. आणि आज आहे अक्षय तृतीया आणि मी आज बघा काय आणलेलं आहे आणि कोल्हापूरहून कोण आई आलेलं आहेत मग, आणि येताना काय घेऊन आलेलं आहे बघा, त्यांनी मस्त आंबा घेऊन आलेला आहे बघा. मस्त तिने आज आंबे आणलेले आहेत आणि आज आमरस आणि चपाती करायचं आहे. पुरणपोळी करणार होतो आणि सकाळपासून खूप काम आणि धावपळ झालेलं आहे, म्हणून म्हटलं आंब्याचा रस आणि मसाला भात असं काय तर करूया म्हटलं. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक आमरस आणि चपाती असं मसाला भात आमटी असं करणार आहे. आणि इकडं देवपूजा पण करायचं आहे आणि सकाळी पण पूजा करायचं होतं आणि सकाळी उठून लवकरच चहा पिऊन नाश्ता करून रानात गेलो आणि आल्याबरोबर स्वयंपाक करून आणि परत जेवून आणि परत गेलो. आणि आता चार वाजलेला आहे, चहा पिऊन बसलेला आहे. तर इथं आई तेन आलेत, मग त्यांना चहा तेन करून दिलं. चहा पिऊन इकडं आंबा काढलेला आहे. चला इकडं देवपूजा करून घेतो आणि त्यातला पहिला आंबा काढून देवासमोर ठेवलेला आहे. आणि पोरं पण आहेत, आकाश पण आलेला आहे. पोरं ऐकत नाही, आंबा म्हटल्यावर खाणारच, म्हणून म्हटलं पूजा नंतर करायला येते, खरं पहिला आंबा देवासमोर ठेवूया म्हणून इकडे एक आंबा ठेवलेला आहे. पूजा करतो आणि स्वयंपाक सगळं आज शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. इकडं पूजा करून घेतलं मी आणि आंबा ठेवले ठेवलेला आहे आणि त्यावर फुलं पण ठेवलं, ते पण पूजा करून घेतलं. चला आता इकडं स्वयंपाक चाललेला आहे. आणि बघा शेवगा आणि डाळ शिजत टाकलेलं होतं, शिजलेलं आहे. कुकरमध्ये लावलेलं नाही मी डाळ, कारण शेवगा आणि डाळ मिक्स करून टाकल्यानंतर शेवगा लई म्हणजे कुकरमध्ये लई गिर शिजते, म्हणूनच मी पातेल्यामध्ये टाकलेलं होतं. तेल गरम झालेलं, तेलामध्ये जिरं मोहरी लसूण टाकलं आणि चटणी पण टाकली आणि इकडं डाळ आणि शेवगा शिजून घेतलेलं ते पण टाकलेलं आहे. वरून थोडं कोथिंबीर टाकतो आणि चवीनुसार मीठ. इकडं आमटी झालेलं आहे, आता उकळी यायला पाहिजे. चला मस्त शेवग्याची आमटी झालेली आहे आणि आता मसाला भात करायचा आहे. आमटी पण उकळी आलेला आहे.
आणि मसाला भात करायला बघा कांदा, टोमॅटो आणि आलं, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतो खलबत्त्यामध्ये. आणि तेल गरम झालेलं आहे कुकरमध्ये, तेलामध्ये जिरं, मोहरी आणि खडा मसाला टाकलेला आहे. मग कांदा टोमॅटो टाकतो. पहिला कांदा टाकलेला आहे आणि तेवढं साध्या पद्धतीने मसाला भात करायला लागलो. आणि इकडं गरम मसाला, धना पावडर, हळद सर्व काही टाकलेलं आहे. तेलामध्ये छान भाजून घेतो आणि भाताचा मसाला होतं पुलाव मसाला ते टाकलेला आहे आणि गरम पाणी टाकलेलं आहे दोन तांब्या आणि चवीनुसार मीठ टाकते. आणि इकडे बघा तांदूळ पण सगळं धुवून घातलेलं आहे त्यात. आणि आता कुकरला टोपण लावतो. दोन शिट्ट्या झाल्यानंतर भात होते. आणि इकडं बघा इकडं भात आमटी झालेला आहे आणि आंबा आंब्याचा रस करायला लागलोय. आणि पहिला आंबा सगळं पिळून घेतो. मी कट करून ते सगळं हे करून घेत नाही, असं पहिलं सगळं बघा असं करून घेतो. मग नंतर तिथलं पिळून काढतो. मग नंतर ते पोळी काढून मिक्सरला साखर टाकून मिक्सर लावायचं. हे बघा असं सगळं पिळून काढायचं. मी सर्व काही आंबा असंच करून ठेवलेलं होतं आणि ते चाकूने कट करून ते कसं काही केलेलं नाही आहे मी. हे बघा इकडं सगळं काढून घेतलेलं आहे आणि इकडं मिक्सरमध्ये घालतो अर्ध, एकदमच काही घालून टाकत नाही आहे. आणि त्यामध्ये थोडंसं साखर पण टाकतो, मग त्याबरोबर साखर पण बारीक होते. नंतर कमी जास्त झा कमी झालं तर वरून आणि परत टाकायला येते म्हणून थोडंसं टाकलेलं आहे मी आता. इकडं मस्त मिक्सरला मस्त आंब्याचा रस झालेला आहे आणि इकडं हे झालेलं आहे घट्ट. त्यामध्ये म्हणजे पाणी नाही, जरासं दूध आणि अजून ते आंब्याचं हे कोयतेन आहेत ते पण त्यातलं काढून ते पण पाणी त्यातलं घा घालायचं. एवढं घट्ट आंब्याचा रस नाही चालत, तर पातळच पाहिजे. इकडं मस्त आंब्याचा रस झालेला आहे आणि परत साखर कमी होतंच थोडं साखर टाकलं, दूध पण टाकलेलं आहे. चला मस्त आंब्याचा रस झालेला आहे आणि भात आमटी ते पण झालेलं आहे. आणि इकडं गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता चपाती करतो. भात पण झालेला आहे. भातावर जरा कोथिंबीर टाकलं, मस्त मसाला भात तयार आहे. या तुम्ही पण जेवायला.
आणि आज काय मी असं काय करायचं काय ठरलेलं नव्हतं. आणि आज आहे अक्षय अक्षय तृतीया. म्हटलं आई पण आली होती आणि येताना त्यांनी आंबा तेन घेऊन आले होते. म्हटलं मी आज अक्षय तृतीया अक्षय अक्षय चतुर्थी आहे, त्यामुळं आंबा पण म्हणजे मी दरवर्षी कोल्हापुरात होतो करत होतो पोळ्या आणि आंब्या आंब्याचा रस ते करतच होतो. इथं काय आंबा काय मिळत नव्हते, म्हणून म्हटलं ते काय करायचं नाही असं काय ठरलेलं नव्हतं. त्यांनी आल्यानंतर आंबा पण आणलेलं होतं, म्हणून म्हटलं आता नैवेद्यासाठी पोळ्या काय करायला वेळ नव्हतं, म्हणून चपाती, मसाला भात आणि आमटी असं काही साध्या पद्धतीने केलेलं आहे. आणि इकडं चुलीवर चपात्या करत होतो आणि अचानकच मिस्टरांचा तब्येत बिघडलं, त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि दोन चपात्या राहिलं होतं ते लक्ष्मीनं करायला लागले. आणि आता चाललं रात्रीचं, आता साडेआठ वाजलेलं आहे, दवाखान्यात चाललेलं आहे. आता आम्ही दवाखान्यात पोचलेलो आहे आणि पेशंट होतं, आम्ही बसलेलो होतो नंबराला. आणि इथं त्यांचं मेडिकल पण आहे आणि आत पेशंटला बघतात आणि त्यांना अचानकच पोटात दुखायला लागलं. आता घरी आलेलो आहे आम्ही. आणि बघा आजचं जेवण काय काय आहे, चपाती, शेवग्याची आमटी, आंब्याचा रस आणि मसाला भात आणि पापड आणि कुरड्या पण तळायचं होतं मला. आणि आल्याबरोबर कसं लाईट पण नव्हतं, वेळ झालं होतं. म्हटलं जेवायलाच देऊया, त्यांना पण गोळ्या घ्यायच्या होतं. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. आणि लाईट गेलेला आहे म्हणून अंधार दिसतोय. चला परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.